हॅलो, नमस्कार, वन्स अगेन शीतल तुमच्यासोबत. Very very good afternoon. आणि माध्यमांमध्ये काम करत असताना या माध्यमांबद्दल अवेअरनेस निर्माण करणं हेही मी किंवा आम्ही सगळेच आमचं कर्तव्य समजतो. आणि म्हणूनच आत्ता जस्टच दोन अशी पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत जी माध्यमांवर बेतलेली आहेत, माध्यमांमधल्या स्व अनुभवांवर बेतलेली आहेत आणि त्याचे लेखक आहेत ऑफकोर्स आपल्या शिवाजी विद्यापीठाचे PRO doctor Alok Jatratkar.
Red carpet. Red carpet.
Namaste sir.
Namaste Sheetal.
Radio सिटीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत.
मनापासून धन्यवाद तुम्हालाही आणि रेडिओ सिटीच्या सर्व श्रोत्यांना सुद्धा माझा नमस्कार.
आणि अभिनंदन, तुमची एकदम दोन दोन पुस्तकं आम्हाला बघायला मिळतात, वाचायला मिळतात.
Thank you, thank you, thank you so much.
Titles खूप, मी आता जस्ट म्हणाले तसं की खूपच कॅची आहेत, म्हणजे ब्लॅक, व्हाईट अँड ग्रे आणि दुसरं जे आहे ते समाज आणि माध्यमं.
Yes, yes,
अर्थात माध्यमात काम करणाऱ्या माणसांनी तर ती वाचायलाच पाहिजेत, पण माध्यमात नसणाऱ्यांनी सुद्धा ती वाचली पाहिजेत, म्हणजे माध्यमं काय करतायत, कुठल्या पातळीवर आहेत हे त्यांना कळेल.
अगदी निश्चित, निश्चित.
तो बेसिकली ही पुस्तकं लिहावीत आपण असं का वाटलं?
शीतल, एक गोष्ट मला इथं सुरुवातीला सांगायची आहे, ती म्हणजे की ही पुस्तकं मी सलग एक पुस्तक म्हणून लिहिलेली नाही आहेत.
हं, हं.
यातलं ब्लॅक, व्हाईट आणि ग्रे हे जे पुस्तक आहे, तर हे मी 2023मध्ये मुंबईच्या एका दैनिकासाठी स्तंभलेखन केलेलं होतं. तर त्यातल्या काही निवडक स्तंभलेखांचं, त्याचप्रमाणे माझ्या ब्लॉगवरच्या लेखांचं असं हे कंपाईल असं स्वरूप आहे. आणि तसंच समाज आणि माध्यमं या पुस्तकाचं सुद्धा आहे. त्याच्यामध्ये मी गेल्या एक 10-15 वर्षामध्ये माध्यमांच्या अनुषंगानं जवळजवळ 60-70 लेख लिहिले असतील.
हं, हं.
आणि मग मला असं वाटायला लागलं की आत्ता एक 25 वर्ष या नव्या माध्यमांच्यामध्ये आपण काम करतो आहोत, तर नेमकं या माध्यमांनी काय केलं आहे असा मी स्वतःच विचार करायला लागलो. आणि मग लक्षात आलं की ह्यातलं बरंचसं आपण लिहिलेलं आहे, त्यातल्या एक निवडक 25 लेखांचं असं ते कंपायलेशन आहे. आणि असं जरी असलं तरी त्या सर्व लेखांच्यामध्ये एक सूत्र निश्चितपणानं आहे असं मला त्याचा लेखक म्हणून वाटतं. आता तुम्ही मला विचाराल की हे सूत्र नेमकं काय आहे. आता ब्लॅक, व्हाईट आणि ग्रे हे जे पुस्तक आहे तर ह्यामध्ये आपले छत्रपती शिवाजी महाराज असोत, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला एक मानवतावादाचा वारसा दिलेला आहे, ह्युमॅनिटीचा वारसा दिलेला आहे. हा धागा या पुस्तकामध्ये. आणि समाज आणि माध्यमं असं म्हटल्यानंतर कदाचित कुणाचा समज असा होईल की बाबा ही नुसती माध्यमांची तांत्रिक माहिती आहे का, तर तसं नाही आहे. त्या पलीकडे जाऊन माध्यमांचा वापर आपण करत असताना ही माध्यमं कशी आपल्याला वापरू लागलेली आहेत ह्या टप्प्यावरती मग आपल्या जबाबदाऱ्या काय, आपण ती वापरताना काय भान बाळगलं पाहिजे, त्यांचा किती सजगपणाने वापर केला पाहिजे, अशा सगळ्या प्रकारच्या संदर्भात मी यामध्ये लेखन केलेलं आहे.
भान बाळगलं पाहिजे. ओके. आणि स्वअनुभव, ओरिजिनल अनुभव ज्यांनी आपल्या पुस्तकातून मांडले समाज माध्यमांबद्दल, तेच तुम्हाला शेअर होतात.
Red carpet. Red carpet.
ह्या दोन्ही पुस्तकांमध्ये मी जे म्हणालो तसं ह्युमॅनिटी हा धागा आहेच. आणि जर कसं आहे की माध्यमांचा तुम्ही वापर करत असता तर तुम्ही त्यांच्यासाठी आज डेटा आहात.
बरोबर.
मी मगाशी आपण बोलत असताना मी म्हणालो की आपण त्यांच्यासाठी डेटा आहोत. आपल्याला असं वाटतं की आपल्याला सगळं फुकट मिळतं. जगामध्ये कोणतीच गोष्ट फुकट मिळत नाही. एक आई वडिलांचं प्रेम सोडलं. <laughs> आणि आज ह्या डिजिटल माध्यमांच्या मध्ये आज डेटा हा सगळ्यात ज्याला आपण परवलीचा किंवा कळीचा शब्द म्हणू असा झालेला आहे. मग आपल्याला असं वाटतं की 0 1 बायनरी आणि हे वगैरे म्हणजे काही जे संगणक करतं तो म्हणजे डेटा आहे. नाही, आपण हे समजून घेतलं पाहिजे की आज या देशातला प्रत्येक नागरिक, प्रत्येक व्यक्ती किंवा जगातलाच रादर हा डेटा आहे. सगळ्या व्यवहारावरती अतिशय जाणीवपूर्वक या सगळ्या व्यवस्थेचं लक्ष आहे आणि ती तुम्हाला म्हणजे लक्ष इन the खरोखर तुम्ही त्यांच्या टार्गेटवरती आहात. ह्या सगळ्या सॉफ्टवेअर कंपन्या जगावरती राज्य करतायत आणि ते फक्त तुम्ही तिचा डेटा असल्यामुळे हे आपण कधीतरी समजून घ्यायला पाहिजे. आणि हेच नेमकं समाज आणि माध्यमामध्ये मी अधिक सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न केला आहे. ते निश्चितपणानं माझा असा आग्रह आहे आणि अपेक्षासुद्धा आहे की लोकांनी हे समजून घ्यावं.
नक्कीच, आणि त्यासाठीच हा सगळा उहापोह आहे मला वाटतं. माध्यमांवर आधारित माध्यमांबद्दल मार्गदर्शक अशी दोन पुस्तकं आपल्या शिवाजी विद्यापीठाचे PRO doctor Alok Jatratkar यांची प्रकाशित झालेली आहेत आणि त्याबद्दलच बोलण्यासाठी ते आज आपल्या सोबत आहेत.
Red carpet. Red carpet.
मुद्दा काय आहे की आपण लोकांना तंत्रज्ञान देतो, गॅजेट देतो, मात्र ते कसं वापरावं हे सांगितलं जात नाही. मग आपण काय करतो की आपल्या आपल्या पद्धतीनं प्रत्येकजण ते एक्सप्लोअर करतो.
बरोबर.
हा नेमका प्रॉब्लेम आहे. तर ही जी माध्यम साक्षरता आहे ती थोडीफार किमान या वाचनातून लोकांच्या मध्ये यावी हा आग्रह त्याच्या मागे आहे.
आणि मला वाटतं की हा आग्रह तुमचा रेडिओ सिटी सुद्धा आग्रहाने करतीये
येस.
येस,
मला असं वाटतं की याची पारायण व्हायला पण हरकत नाहीये.
निश्चित निश्चित. काही आता ज्यांनी वाचलेलं आहे त्यांच्याकडूनही मला सूचना आली की आता प्रकाशन झालं, थोडे या संदर्भातले परिसंवादही आयोजित करावेत.
खरंय.
आणि मुळात मी मिशनरी लेवलला जिथं जिथं मला शक्य आहे तिथं मी विद्यार्थ्यांशी या संदर्भात संवाद साधतो आणि त्यांना हा अवेअरनेस त्यांच्यामध्ये करणं, कारण ही जागृती असणं फार महत्त्वाचं आहे. कारण इथून पुढचं त्यांचं सगळं आयुष्य आतापर्यंत तर गेलेलंच आहे, मग इथून पुढचं आयुष्यही अधिक या तंत्रज्ञानाच्या मध्ये गुरफटलेलं असणार आहे, सगळीकडून ते वेढलेले असतील आणि त्यामधून आपल्याला प्रवास करायचा आहे.
बरोबर.
तो प्रवास जास्तीत जास्त सुकर व्हावा, सुलभ व्हावा आणि यशाच्या टप्प्याकडे नेणारा व्हावा, एवढी त्याच्या मागची माझी कळकळ असते आणि त्यासाठी हे जे जे काही करता येणं शक्य आहे ते मी निश्चितपणाने करणार आहे.
आणि ते पोहोचवण्याचं काम माध्यम म्हणून आम्ही नक्कीच करू. आणि आज रेड कार्पेटवरून आपल्यासोबत बोलत आहेत शिवाजी विद्यापीठाचे PRO doctor Alok Jatratkar, ज्यांची दोन पुस्तकं जस्टच प्रकाशित झालेली आहेत, जी सोशल मीडियाबद्दल आपल्याला दिशादर्शक ठरणारी आहेत.
Red carpet. Red carpet.
Sir, माध्यमांमधला म्हणजे प्रिंट मीडिया असेल किंवा मग मंत्रालयातला तुमचा अनुभव असेल आणि आता शिवाजी विद्यापीठातला हा अनुभव PRO म्हणून, तर ओव्हरऑल तुमच्या या दीर्घ अनुभवातून तुम्ही जाता जाता माझ्या लिस्नर्सना काय मेसेज द्याल?
एकच गोष्ट सांगेन की जी ह्या पुस्तकांचा सुद्धा मेसेज आहे, माणूस महत्त्वाचा आहे. तंत्रज्ञान आपण माणसांसाठी वापरलं पाहिजे. म्हणजे तुमच्यासमोर लोक आलेले आहेत आणि आपण त्यांच्याशी न बोलता आपण आपल्या गॅजेटमध्ये व्यस्त आहोत, हे करण्याची आवश्यकता नाही. मुळात काय आहे, ही सगळी माध्यमं का निर्माण झालीत याचा विचार केला तर त्याचा बेस आहे तो संवाद आहे.
बरोबर.
आपल्याला असं वाटतं की आपण संवाद साधतोय, पण तसं नाही आहे. प्रत्यक्ष संवादाचं महत्त्व आपल्याला कोरोनाच्या साथीनं खूप पटवून दिलंय. म्हणजे आपण लोकांशी बोलण्यासाठी, स्पर्श करण्यासाठी आसुसलेले असायचे.
असोसलो.
मग ही आपल्याला जाणीव करून दिलेली असताना सुद्धा निसर्गाने एकवार आपण तो संवादापासून, म्हणजे असं वाटतं की आपल्याला खूप बोलतोय आपण एकमेकांशी, पण तसं नाही आहे. मूळ संवाद आहे ना, त्याच्या तो फार महत्त्वाचा आहे. तो तुम्ही तुमच्या कुटुंबापासून चालू करा. मी श्रोत्यांना आवर्जून असं आवाहन करेन की तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा की तुम्ही घरातले चार माणसं एकत्र बसून कधी ह्यापूर्वी बोललेला होता, हातातली सगळी साधनं बाजूला ठेवून. मला असं वाटतं की आपण एकमेकांना समजून घ्यायला, एकमेकांशी बोलायला वेळ दिला पाहिजे. आणि हे तंत्रज्ञान आहेच, त्याचा वापर आहेच, आम्ही सुद्धा ते सगळं वापरतो, मात्र तो सजगपणाने करावा आणि एक सकारात्मक सृजनात्मक संवाद एकमेकांसोबत करावा. ती माणसाची खरी ताकद आहे. त्या दिशेनं आपण प्रयत्न करायला पाहिजे.
नक्कीच.
Yes, आणि माझा आणि आलोक सरांचा हा जो काही समोरासमोर बसून संवाद होतोय, जो तुम्ही ऐकताय खरं तर रेडिओ सेटमधून, त्यामुळे मलाही खूप भारी वाटतंय की संवादाची व्याख्या इथे कंप्लीट होतीये.
Yes, yes. अगदी, अगदी, अगदी.
<laughs> सर, खूप छान वाटलं तुमच्या पुस्तकांबद्दल जाणूनही आणि तुमचा मेसेजही खूपच सगळ्यांना अपील होईल अशी आपण आशा करूयात आणि तुमच्या पुढच्या कार्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
नक्की. मलाही खूप छान वाटलं शीतल, तुमच्या स्टुडिओमध्ये आलो आणि सर्व रेडिओ सिटीच्या श्रोत्यांशी संवाद साधला. मला असं वाटतंय की आपला मेसेज तेही कॅरी करतील आणि खरं तर तेच माझ्या या सगळ्या लेखन कार्याचं फलित आहे असं मला वाटतं. धन्यवाद आपणा सर्वांना.
Thank you sir, thank you.
Thank you so much.
Radio City.